भाजपा खासदार किरीट सोमय्या यांच्या दौऱ्यादरम्यान पातूर तहसील कार्यालयात बोगस जन्म प्रमाणपत्र किंवा खोटे जन्म प्रमाणपत्र आढळल्यास कारवाईचे आदेश तहसीलदार राहुल वानखडे व वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आले. भाजपाचे लोकप्रिय असलेले खासदार किरीट सोमय्या यांचा विदर्भ दौरा जन्म प्रमाणपत्र पडताळणी करण्याबाबत असून भारत देशामध्ये इतर देशातील नागरिकांना घुसखोरी केली, त्यांची जन्म प्रमाणपत्रे खोटे बनवून ते या देशात राहत असून त्यांचे कोणतेही पुरावे नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले असून योग्य पुरावा नसल्यावर कारवाई होणार असल्याचे किरीट सोमय्या यांनी ठामपणे सांगितले. आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी, जन्म प्रमाणपत्रावर वेगळी असे बहुतेक ठिकाणी आढळले असून मागील तपासणीत अडोतीस खोटे जन्म प्रमाणपत्र बनवली असल्याचे सापडले आहेत. त्यांच्यावर कारवाई केलेली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान पातूर येथे साडेतीन वाजता खासदार किरीट सोमय्या यांचे आगमन झाले असता पातूर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक हनुमंत डोपेवाड यांनी खडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. पोलीस ताफ्यासह अकोला येथील श्वान पथक यांनी चहूबाजूने तपासणी केली होती. प्रतिनिधी गुलाबभाऊ आंबोरे.
महाराष्ट्राचे जे विपक्ष आहेत त्यांच्यामध्ये सध्या अर्धी गोल टोपी डोक्यावर लावण्याची स्पर्धा सुरू आहे. bangladeshi चा पाठपुरावा करायचा, मुस्लिम लांगून चालन, मग ते राहुल गांधीची काँग्रेस असो, शरद पवारची एनसीपी असो, उद्धव ठाकरे सेना असो, त्यात आणखीन ठाकरे सेना आलेली आहेत, आता त्यांनी पण गोल टोपी लावली आहे. या सगळ्यांना सांगू इच्छितो की आता मुस्लिम अतिरेक्यांना bangladeshi चा साथ देणं बंद करा, नाहीतर महापालिका, नगरपालिका, स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अशीच अवस्था यांची होणार. आज पातूर येथे जे bangladeshi अपात्र लोकांना जन्म प्रमाणपत्र दिले होते त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आलो होतो. आता अडतीस लोकांवर गुन्हे दाखल झाले, दुसरे शंभर लोकांची यादी तयार आहे. पुढच्या काही दिवसात त्यांच्यावर पण गुन्हे दाखल होणार.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.